सर आपने पुलिस थाने ठाण्याआधी एक सोशल पर व्हिडिओ व्हायरल झाला होता एक युवक आणि एक युवती जो आहे गाडीमध्ये अस्लील चाळे करत होते नेमका काय माहिती काय पूरी घटना होती काय कारवाई आपण केली आहे काय सांगते ही सत्य माहिती आहे ग्रीवे लॉ कॉलेज शंकरनगर चौक त्यानंतर लक्ष्मी भवन चौक या एरियामध्ये एक चारचाकीमध्ये एक कपल तरुण कपार असली चाळे करून ड्रायव्ह करत असताना स्टेरिंग सोडून ड्रायव्ह करत असताना असली चाळे करताना आहे सदरचा जो व्हिडिओ आहे तो समाज माध्यमांवर व्हायरल झाला आणि त्यानंतर पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेतलेली आहे दिनांक सोळा सात दोन हजार चोवीसचे संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यानची घटना आहे आणि त्यामध्ये दखल घेऊन त्यांचे विरुद्ध म्हणजे रॅश ड्रायव्हिंग निग्लिजन्स ड्रायविंग आणि सार्वजनिक उपद्रव आणि रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करून गैरवर्तन करणे या सत्राखाली वेल एसचे कलम एकशे पंचवीस दोनशे एक्क्याऐंशी दोनशे त्र्याण्णव दोनशे शहाण्णव मोटरवाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी आणि मुंबई पोलीस कायद्याची कलम एकशे दहा बारा सतरा अन्वे कारवाई करण्यात आलेली आहे मुलाला ताब्यात घेऊन त्याला नोटीसवर सोडण्यात आलेले आहे हे दोन्ही जे कपला है। एक कपल आहे हे कपल एक कपलपैकी मुलगा हा मानकापूर एरियातला राहणार आहे आणि मुलगीही प्रतापनगर एरियातली राहणारी आहे आणि दोघेही उच्च शिक्षित आहेत त्यांच्यावर पोलिसांनी आता सीतावढी पोलिसांनी कायदेशीर कारवाई केलेली आहे